जय लक्ष्मी माता. श्री नवनाथ कथासार अध्याय 25वा. कथा पहिली. भर्तरींमुळे व्यापाऱ्यांवरील संकट टळले. श्री गणेशाय नमः. ते व्यापारी प्रवास करत अवंतीपाशी आले तेव्हा सूर्यास्त झाला होता. म्हणून त्यांनी नगरात प्रवेश न करता बाहेरच एका धर्मशाळेत मुक्काम केला. त्यांनी आणलेल्या मालाची नीट व्यवस्था केली आणि भोजन करून विश्रांती घेऊ लागले. पण बोचऱ्या थंडीमुळे झोप येईना म्हणून ते शेकोटी पेटवून अंग शेकत बसले. त्या रात्री तो परिसर कोल्हेकुईने दणाणून गेला. ते ऐकून व्यापारी चिडले. पण भर्तरींना श्वापदांच्या भाषा अवगत असल्यामुळे ते कोल्हे येणाऱ्या संकटाची सूचना देत आहेत हे त्यांच्या लक्षात आले. त्यांनी आपल्यावर उपकार करणाऱ्या त्या व्यापाऱ्यांना सावध केले आणि म्हणाले, मित्रांनो, गाफील राहू नका. लवकरच तुमच्यावर चोरांची धाड येणार आहे असे हे कोल्हे ओरडून सांगत आहेत. तेव्हा शस्त्रसज्ज होऊन सावध राहा. ते ऐकून त्यांना नवल वाटले, पण तरीही त्यांनी त्यांचे ऐकले. जोखमीच्या वस्तू व्यवस्थित लपवल्या, सर्वत्र चांगला उजेड केला आणि हत्यारबंद होऊन जागता पहारा देऊ लागले. काही वेळाने खरोखरच 50-50 चोरांनी त्यांच्यावर अचानक हल्ला केला. पण आधीच तयारीत असलेल्या त्या व्यापाऱ्यांनी शर्थीची हातघाई करून त्या सर्वांचा चांगलाच समाचार घेतला. तेव्हा त्यांच्याकडून मार खाल्लेले ते तस्कर पळून गेले. भर्तरींमुळे मोठे अरिष्ट टळले म्हणून त्या व्यापाऱ्यांनी त्यांचे आभार मानले. मग ते सर्वजण पुन्हा जागत बसले. उत्तर रात्री रानातून परत कोल्हेकूई ऐकू आली. ती ऐकून त्यांनी जिज्ञासेने तिचा अर्थ विचारला असता ते म्हणाले, भगवान शंकरांचा वर प्राप्त झालेला एक राक्षस उत्तरेकडून दक्षिणेकडे जात आहे. तो बलवान असून त्याच्याकडे चार तेजस्वी रत्ने आहेत. जो कोणी त्याला ठार करून त्याच्या रक्ताचा टिळा आपल्या भाळी आणि नगरद्वारी लावील तो अवंतीचा सत्ताधीश होईल. ते ऐकून त्यांना मोठे आश्चर्य वाटले. योगायोगाने विक्रम नावाच्या एका युवकाने ते गुप्तपणे ऐकले आणि त्या राक्षसाला मारण्यासाठी तो त्वरेने रानात निघून गेला. कथा दुसरी. चित्रमा गंधर्वास पार्वतींचा शाप. तो राक्षस आणि विक्रम यांची पूर्वकथा अशी आहे. एके दिवशी कैलासावर शिवपार्वती द्यूत खेळत असताना चित्रमा नावाचा गंधर्व प्रभूंच्या दर्शनासाठी तेथे गेला होता. काही वेळाने द्यूतक्रीडेत वाद निर्माण झाला. दान कितीचे पडले यावरून त्या दोघांमध्ये मतभेद झाले. त्यांनी चित्रमाला न्याय करण्यास सांगितले. तेव्हा पार्वतीचे म्हणणे खरे असूनही त्याने शंकराच्या बाजूने न्याय दिला. तो पक्षपात पाहून त्या संतापल्या. त्यांनी त्याला शाप दिला. म्हणाल्या, दुष्ट गंधर्वा, तू माझ्याशी कपट केलेस म्हणून भूलोकी राक्षस होऊन राहा. ती शापवाणी ऐकून त्याने शिवाजींचे पाय धरले. तेव्हा ते म्हणाले, घाबरू नकोस. इंद्रपाशाने सुरोचन गंधर्व मृत्युलोकी गर्दभरूपात वावरत आहे. त्याच्या पुत्राच्या हातून तुझा वध होऊन तू शापमुक्त होशील. त्यावर तो म्हणाला, देवा, मला मारून त्या सुरोचनपुत्राला काय लाभ होणार आणि माझी माहिती त्याला कशी मिळणार? ते म्हणाले, पुढे द्रुमिल नारायण भर्तरीनाथ म्हणून अवतार घेतील. त्यांच्याकडूनच सुरोचनपुत्र विक्रमास तुझी माहिती मिळेल.
तुला मारून तुझ्या रक्ताचा टिळा तो आपल्या कपाळी लावेल. तेव्हा तू शापमुक्त होऊन पुन्हा गंधर्वलोकी जाशील आणि त्यायोगे भाग्योदय होऊन त्यालाही राज्यपद मिळेल. ते ऐकून त्याचे समाधान झाले. पार्वतीच्या शापानुसार राक्षसदेह प्राप्त होऊन तो मृत्युलोकी संचार करू लागला. कथा तिसरी. सुरोचनास गर्दभ देहप्राप्ती. विक्रम हा सुरोचन गंधर्वाचा पुत्र. त्या सुरोचनाची कथा अशी आहे. एकदा इंद्रसभेत मेनका, तिलोत्तमादी अनुपम सौंदर्यवती अप्सरा नृत्य करीत होत्या. त्या सभास्थानी गंधर्वादिकांसह अनेक मान्यवर उपस्थित होते. त्या वेळी मेनकेचे नृत्यकौशल्य, तिचे हावभाव व नेत्रकटाक्ष पाहून सुरोचन गंधर्वाची कामवासना उद्दीपित झाली. त्याला स्वतःचे भान राहिले नाही. त्याने तिच्यापाशी जाऊन तिच्या अंगाशी लगट करण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे सभा स्तंभित झाली, नृत्य थांबले आणि रंगाचा बेरंग झाला. इंद्राने स्वतः धावत जाऊन मेनकेला त्याच्या तावडीतून सोडवले. निर्लज्ज वर्तनाबद्दल त्याची सर्वांसमक्ष निर्भत्सना केली आणि त्याला शाप दिला. म्हणाला, सभेच्या रिवाजांची पायमल्ली करून तू आपल्या कामुकतेचे बीभत्स प्रदर्शन केले, म्हणून तुला पदच्युत करणे भाग आहे. तू हीनबुद्धीने गाढवासारखा वागलास म्हणून मृत्युलोकात गर्दभ होऊन भ्रमण करशील. ती शापवाणी ऐकून तो एकदम ताळ्यावर आला. स्वतःच्या विशोभित वर्तनाबद्दल क्षमायाचना करून तो दीनपणे इंद्राची करुणा भाकू लागला आणि उशाप दे अशी वारंवार विनंती करू लागला. तेव्हा त्याचा पश्चात्ताप पाहून देवराज म्हणाला, तू 12 वर्षांनी परतून येशील, पण त्यासाठी तुला त्याच स्वरूपात मिथिलानरेश सत्यवर्मा याची कन्या सरस्वती हिच्याशी विवाह करावा लागेल. तुझ्यापासून तिला विक्रम नावाचा पुत्र होईल. त्याच्या मुखदर्शनाने शापमुक्त होऊन तू पुन्हा स्वर्गलोकी येशील. त्या शापाने तो स्वर्गातून पदच्युत झाला आणि मिथिलेजवळच्या रानात गाढव होऊन राहिला. त्याच अरण्याशेजारील गावात कमठ नावाचा एक कुंभार राहत असे. त्याची गाढवे त्या अरण्यात चरण्यासाठी जात असत. एके दिवशी त्या गाढवांबरोबर गर्दभरूपातील सुरोचनही त्या कुंभाराच्या घरी गेला. तेव्हा हे दुसऱ्या कुणाचे गाढव चुकून आपल्या कळपात आले असावे असा विचार करून त्याने त्याच्याकडे विशेष लक्ष दिले नाही. पुढे त्याची परिस्थिती फारच खालावली तेव्हा त्याने ते नवीन गाढव आपल्यापाशी ठेवून बाकीची सर्व गाढवे विकून टाकली. असे बरेच दिवस गेले. एकदा दोन प्रहर रात्रीस ते गाढव मनुष्यवाणीने कुंभारास उद्देशून म्हणाले, कमठा, राजा सत्यवर्माची सुंदर मुलगी बायको म्हणून मला आणून दे. विपन्न अवस्थेमुळे त्या चिंतामग्न कुंभाराला रात्ररात्र झोप येत नसे. त्या रात्री तो जागाच होता. मनुष्याचा आवाज कानी पडताच त्याने बाहेर येऊन पाहिले, पण अंगणातील गाढवाशिवाय दुसरे कोणीही दृष्टीस पडले नाही. नवल करता तो पुन्हा झोपी गेला. असे बऱ्याचदा घडले, पण आपलेच गाढव मनुष्यवाणीने बोलत असेल याची त्याला कल्पनाच आली नाही. एके रात्री पुन्हा तोच आवाज आल्यावर त्याने बाहेर अंगणात येऊन पाहिले. तेव्हा याला आपण स्वतः सांगितल्याशिवाय याचा संशय जाणार नाही असा विचार करून सुरोचन त्याला उद्देशून म्हणाला, कमठा, इकडे तिकडे पाहू नकोस. मी गाढवच बोलतोय. तू राजकन्या सत्यवतीचा माझ्याशी विवाह करून दे.
ती त्याची विचित्र मागणी ऐकून तो संकटात पडला. ही गोष्ट राजाच्या कानावर गेली तर हकनाक आपला जीव जायचा या विचाराने तो घाबरला आणि म्हणाला, हे तू काय बरळतो आहेस? तुझी मागणी म्हणजे मृत्यूला आमंत्रण आहे. मग त्याच्याशी बोलण्यात काही अर्थ नाही हे जाणून तो गप्प बसला. ती गोष्ट कमठाने आपल्या पत्नीला सांगितली तेव्हा तिचाही चेहरा पडला. घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन त्यांनी अन्य देशात जाण्याचे ठरवले. आपल्या संसाराची बांधाबांध करून त्यांनी ती बोचकी गाढवावर लादली आणि मार्गाला लागले. ते जोडपे नगरवेशीपाशी आले तेव्हा कुंभाराला सर्व सामानासह जाताना पाहून तेथील पहारेकऱ्यांना संशय आला. त्यांनी त्याला नगर सोडण्याचे कारण विचारले. त्यावेळी यांना वस्तुस्थिती समजली तर भलतेच विघ्न ओढवेल म्हणून ती नवरा-बायको गप्पच राहिली. पहारेकऱ्यांनी त्यांना खोदून खोदून विचारले, पण त्यांनी दाद लागू दिली नाही. त्यामुळे त्यांचा नाईलाज झाला. त्यांनी दोघांना तेथेच थांबवून ठेवले आणि एका सेवकाला राजाकडे पाठवले. कमठाच्या पलायनाचे वृत्त समजताच राजा सत्यवर्माने त्याला दरबारात बोलावून घेतले व म्हणाला, कुंभारा, माझ्या राज्यात काय दुःख आहे म्हणून तू परप्रांतात जात आहेस? मी प्रजापालनाचे कर्तव्य नीट करीत नाही म्हणून जात आहेस की त्यामागे अन्य कारण आहे? भिवू नकोस. तुला जे सांगायचे आहे ते निःसंकोच सांग. मी तुला अभय दिले आहे. ते ऐकून त्याला धीर आला. तो हात जोडून म्हणाला, महाराज, आपल्यासारखा राजा लाभला हे आमचे परम सौभाग्य आहे. पण येथून जाण्याचे कारण मी तुम्हाला एकांतात सांगू इच्छितो. ते ऐकून तुम्हाला संताप येईल, पण कृपा करून रागवू नका. मी निवेदन केलेल्या समस्येवर विचार करून काय उपाय करायचा ते ठरवा. ते मान्य करून त्याने त्याला एकांतात नेले. तेथे कमठ म्हणाला, महाराज, एक अपूर्व चमत्कार घडला आहे. माझ्यापाशी एक गाढव आहे. ते मनुष्यवाणीत बोलते. गेल्या काही दिवसांपासून त्याने माझ्याकडे तू राजा सत्यवर्माची कन्या सत्यवती हिच्याशी माझे लग्न करून दे असा हट्ट धरला आहे. ही गोष्ट तुम्हाला कळली तर तुम्ही संतापाने माझा वध कराल या भीतीपोटीच मी त्या गाढवासह अन्य देशी जात होतो. ते ऐकून सत्यवर्मा विचारात पडला. पशु वाचाहीन असतात, पण ज्या अर्थी कमठाचा गंधर्व मनुष्यवाणीत बोलतो त्या अर्थी तो कोणीतरी पापभ्रष्ट दिव्य पुरुष असावा असे त्याने तर्क केला. मग त्याची परीक्षा घेण्याचे ठरवून तो म्हणाला, कुंभारा, आता निश्चिंत होऊन घरी जा आणि त्याने तुझ्याकडे पुन्हा विवाहाचा विषय काढला की त्याला सांग, तुझी इच्छा मी राजाला सांगितली आहे. तोही तुला आपली कन्या देण्यास तयार आहे. पण तत्पूर्वी तू ही मिथिला नगरी तांब्याची करून दाखवायची आहेस. ते ऐकून त्याला आनंद झाला. त्याने त्याचे आभार मानले व आपल्या पत्नीला घेऊन सामानासह घरी गेला. या त्याच्या निर्णयाचे तिला नवल वाटले. तिने याविषयी जाणून घेण्याचा प्रयत्नही केला, पण तो काहीच बोलला नाही. दोन प्रहर रात्रीस ते गाढव पुन्हा राजकन्येची मागणी करू लागले तेव्हा कमठाने त्याला राजाशी काय बोलणे झाले ते सांगितले व म्हणाला, तुझे म्हणणे त्याला सांगण्याचे कर्तव्य मी केले आहे. आता त्याच्या अपेक्षेनुसार ही नगरी तांब्याची करून सत्यवतीशी विवाह कर.
ते ऐकून ते खदखदून हसले व म्हणाले, हा राजा किती कृपण आहे. याने रत्नांनी सुशोभित सुवर्णनगरी मागितली असती तरीही मी दिली असती. असो, आता तू त्याच्याकडे जा आणि त्याची अट मला मान्य आहे असे सांग. त्याप्रमाणे कमठाने सत्यवर्माला तो निरोप कळवला. त्यानेही ते मान्य केले. तेव्हा गर्दभरूपातील सुरोचनाने विश्वकर्म्याची प्रार्थना करून त्याची मनःपूर्वक स्तुती केली. त्यामुळे प्रसन्न झालेल्या देवशिल्प्याने त्याच्या विनंतीस मान देऊन ती संपूर्ण नगरी एका रात्रीत तांब्याची करून टाकली. त्यामुळे तेथील रस्ते, निवासस्थाने आदी सर्व पृथ्वीरूप पदार्थ तांब्याचे झाले. दुसऱ्या दिवशी सकाळी मिथिला नगरी लखलखीत ताम्रवर्णी झालेली पाहून सर्वांनाच आश्चर्याचा धक्का बसला. आपल्या नगरीचे अनुपम तेज व सौंदर्य पाहून राजा सुखावला होता आणि गर्दभाचे असामान्य सामर्थ्य पाहून थक्कही झाला होता. गर्दभाने राजाची अट पूर्ण केली होती. आता त्यालाही आपला शब्द पाळणे भाग होते. त्याने आपली कन्या देण्याचा निर्णय घेतला खरा, पण हा विपरीत विवाह कसा करून द्यायचा आणि ही गोष्ट षट्कर्णी झाली तर होणारी जननिंदा कशी टाळायची, हे दोन प्रश्न त्याला भेडसावत होते. शेवटी त्याने वचन पाळण्यासाठी हा विवाह गुप्तपणे करायचा आणि कुंभाराला त्याच्या परिवारासह दूरच्या प्रांतात धाडायचे असे ठरवले. मग कमठाला एकांतात बोलावून त्याने त्याच्याशी चर्चा केली आणि आपली योजना नीट समजावून सांगितली. त्यानेही ते मान्य केले. त्यानंतर सत्यवर्माने आपल्या मुलीला जवळ बोलावले. तिला आधीची सर्व हकीकत सांगितली व म्हणाला, सत्यवती, मी तुला एका पापभ्रष्ट देवाला अर्पण करण्याचा निर्णय घेतला आहे. त्याच्या अलौकिक सामर्थ्यामुळेच आपले नगर तांब्याचे झाले आहे. सध्या तो गर्दभरूपात कमठ कुंभाराच्या घरी असून त्याला तुझ्याशीच विवाह करायचा आहे. तू त्याचा पती म्हणून स्वीकार कर. त्याची मनोभावे सेवा कर. हीन पशु समजून त्याला झिडकारू नकोस. तसे झाले तर मोठा अनर्थ होईल. पुढे त्याला देह प्राप्त होईल अशी मला आशा आहे. मी तुझ्या कल्याणाचा विचार करूनच हा निर्णय घेतला आहे. त्यावेळी पितृवचनांना मान ठेवून त्या सुलक्षणी कन्येने ते म्हणणे मान्य केले. त्यामुळे त्याच्या मनावरचा मोठा भार हलका झाला. मग त्याच रात्री तिला घेऊन तो गुप्तपणे कमठाच्या घरी गेला. तेथे आपल्या गर्दभ जावयाला नमस्कार केला व म्हणाला, महाराज, दिलेल्या शब्दाला अनुसरून मी माझी कन्या तुम्हाला अर्पण केली आहे. आता ती तुमची पत्नी आहे. तिची काळजी घ्या. त्या समयी बोलता बोलता त्याचा कंठ दाटून आला. तेव्हा त्याची भावावस्था जाणून सुरोचन म्हणाला, राजा, माझे सध्याचे रूप माहीत असूनही तू ज्या विश्वासाने आपली कन्या मला देत आहेस तो विश्वास कधीही व्यर्थ जाणार नाही. त्यानंतर त्याने आपले पूर्ववृत्त कथन केले. ते ऐकून त्याला परमानंद झाला. कमठाचा, सत्यवतीचा व आपल्या जावयाचा निरोप घेऊन तो समाधानाने राजवाड्यात परतला.
त्यानंतर सत्यवती तिचा गर्दभ पती व आपल्या परिवाराला घेऊन कमठाने रातोरात ते नगर सोडले आणि अवंतीकडे निघाला. अध्याय 25वा समाप्त. अध्याय 26वा. कथा पहिली. शापमुक्त सुरोचनाचे इंद्रलोकी प्रस्थान. श्री गणेशाय नमः. कमठ कुंभार सहकुटुंब प्रवास करत अवंती नगरीस आला. तेथे त्याने एका कुंभाराकडे बिऱ्हाड केले. तो राजकन्या सत्यवतीचा स्वतःच्या मुलीप्रमाणे सांभाळ करू लागला. ती त्याची फार लाडकी झाली होती. अशीच काही वर्षे गेली. एके दिवशी तिने आपल्या पतीला भेटायची इच्छा आहे असे त्याला सांगितले. तेव्हा त्याने त्याच रात्री गर्दभरूपी सुरोचनाची गुप्तपणे भेट घेतली व म्हणाला, महाराज, सत्यवती आपल्या भेटीस आतुर झाली आहे. आता तुम्ही दोघांनी सुखाने संसार करावा. ते ऐकून तो म्हणाला, तुझे म्हणणे बरोबर आहे. तू मला सत्यवती मिळवून दिलीस आणि आम्हा दोघांचा सांभाळही करत आहेस. हे तुझे माझ्यावर मोठेच उपकार आहेत. मी सत्यवतीशी राक्षस विवाह करून तिचा स्वीकार करीन. पण लोकांमध्ये बोभाटा नको म्हणून सर्व काही गुप्तपणे व्हावे असे मला वाटते. त्यावर तो म्हणाला, महाराज, माझ्या मनात एक शंका आहे. कृपया तिचे निरसन करा. आपण पशुदेहधारी आहात आणि सत्यवती मनुष्यदेह आहे. तुमची जोडी कशी काय जमणार? तो म्हणाला, त्याची काळजी करू नकोस. तिला ऋतुकाळ प्राप्त झाल्यावर 4 दिवसांनी मी गंधर्वरूपात प्रकट होऊन तिची इच्छा पुरवीन. ते ऐकून त्याला खूप बरे वाटले. ही शुभवार्ता त्याने सत्यवतीला सांगितली तेव्हा तिलाही आनंद झाला. मध्यंतरी काही दिवस गेले. सत्यवतीला आपला पती कसा आहे हे पाहण्याची उत्कंठा लागली होती. पुढे तिला ऋतुकाळ आल्यावर चौथ्या दिवशी रात्री कमठाने सुरोचनाची भेट घेऊन तिला दर्शन देण्याची विनंती केली. तेव्हा त्याने गर्दभ रूप टाकून दिव्य गंधर्व रूप धारण केले. ते अत्यंत देखणे व सूर्यासारखे तेजस्वी रूप पाहून त्याला अत्यानंद झाला. त्याला स्वतःच्या भाग्याचा हेवा वाटला आणि सत्यवतीच्या पुण्याईचेही कौतुक वाटले. त्याने त्याच्या चरणांवर मस्तक ठेवले व म्हणाला, हे गंधर्व, तुमचा प्रताप, सामर्थ्य व अधिकार न जाणता एक सामान्य गर्दभ समजून मी तुम्हाला कष्ट दिले. तुमच्यावर ओझी लादली. तुमच्या पाठीवर बसून हिंडलो. त्या निर्दयी वर्तनाबद्दल मोठ्या मनाने मला क्षमा करा. पण सुरोचनाच्या मनात त्याच्याविषयी जराही द्वेष नव्हता. उलट त्याने कार्यसिद्धीसाठी मदत केली म्हणून आदरच होता. त्याने त्याला क्षमा केली. मग त्यानेही त्याला आदराने घरात नेले. त्याची षोडशोपचारे पूजा केली व सत्यवतीला त्याच्या स्वाधीन करून तो निघून गेला. आता त्या एकांतात ती दोघेच होती. सुरोचनाचे दिव्य रूप पाहून सत्यवतीस धन्य धन्य वाटत होते. तिने त्याला नमस्कार केला. त्याला पंचारतीने ओवाळले. त्याने आसुरविवाह करून तिचा पत्नी म्हणून स्वीकार केला. मग त्या दोघांचे मिलन झाले. त्यावेळी एकमेकांशी गुजगोष्टी करताना त्याने तिला आपला पूर्ववृत्तांत सांगितला व म्हणाला, सत्यवती, माझ्यापासून तुला एक महापराक्रमी, उदार, धार्मिक व बहुगुणी पुत्र होईल. सम्राट विक्रम या नावाने त्याची दिवंगतात कीर्ती होईल. तो शककर्ता म्हणून ओळखला जाईल. त्याच्या जन्मानंतर मी तुझ्या ऋणातून व इंद्रपाशातून मुक्त होऊन गंधर्वलोकी जाईन. आपला पुत्र तुला सुखी ठेवेल, तेव्हा चिंता करू नकोस. अशा प्रकारे त्या दोघांनी ती रात्र एकमेकांच्या सहवासात आनंदाने घालवली. तिची मनःकामना पूर्ण झाल्यावर तो पुनश्च अंगणात गेला व गर्दभ रूप धारण करून राहिला. काही दिवस गेले. सत्यवती गर्भवती राहिली. तिला गरोदर पाहून गावकऱ्यांच्या मनात संशय उत्पन्न झाला. त्यांनी कमठाला अनेक प्रश्न विचारले. तेव्हा सत्यवती ही माझी मुलगी असून मी तिला बाळंतपणासाठी माहेरी आणली आहे असे सांगून त्याने त्यांची तोंडे बंद केली. 9 मास पूर्ण होताच ती प्रसूत झाली. तिने एका सुंदर पुत्राला जन्म दिला. 12व्या दिवशी थाटात बारसे करून कमठाने त्याचे विक्रम असे नामकरण केले. त्या रात्री सुरोचनाने पुन्हा गंधर्व रूप घेतले आणि घरात गेला. सत्यवतीने त्या बाळाला त्याच्याकडे दिले तेव्हा त्याचे हृदय भरून आले होते. त्याने अधीरतेने त्याचे मुख पाहिले आणि हृदयाशी धरून प्रेमाने मुके घेतले. आता तो शापमुक्त झाला होता. इंद्राने आपला सारथी मातली यास दिव्य विमान देऊन पाठवले. त्याने त्याची भेट घेऊन त्याला स्वर्गात चलण्याची विनंती केली. तेव्हा त्यानेही पुत्रमोह आवरला. विक्रमाला सत्यवतीकडे दिले व म्हणाला, मी तुझा निरोप घेतो. आता या बाळाची तू नीट काळजी घे. ते ऐकून ती रडू लागली. म्हणाली, प्राणनाथ, मला व बाळाला टाकून निघालात, पण तुम्ही गेल्यावर मी कोणाकडे पाहू? अहो, जी सर्व सुखांचा त्याग करून तुमच्यासाठी येथवर आली, तिला तुमच्या वियोगाने काय दुःख होईल याचा थोडासा तरी विचार करा. माझे ऐका, जाण्याचा विचार सोडून द्या. त्यावेळी तिच्या रुदनाने सुरोचनही गहिवरला. त्याने तिला आलिंगन दिले. स्वहस्ते तिचे डोळे पुसले व म्हणाला, सत्यवती, रडू नकोस. आज मी शापमुक्त झालो ही केवढी आनंदाची गोष्ट आहे आणि मी येथून गेलो तरी तुझाच असणार आहे. त्यामुळे तू ज्या ज्या वेळी माझे स्मरण करशील त्या त्या वेळी मी तुझ्याकडे येणार आहे. म्हणून आता हसून निरोप दे. अशा प्रकारे त्याने मोठ्या मुश्किलीने तिचे सांत्वन केले. मग कमठाची भेट घेऊन त्याला त्या दोघांची काळजी घेण्यास सांगितले आणि सर्वांचा निरोप घेऊन विमानात बसला. मातलीने त्याला इंद्रलोकी नेले. कथा दुसरी. भर्तरींचा विक्रमाकडे मुक्काम. सुरोचन निजलोकात गेल्यावर सत्यवतीने मोठ्या धैर्याने स्वतःला सावरले. ती विक्रमाचे संगोपन करू लागली. कमठही तिची काळजी घेत होता. लहानपणी विक्रमाला खेळण्याची खूप आवड होती. राजा होऊन रुबाबात वावरणे, लुटुपुटूच्या लढाया करणे हे त्याचे आवडीचे खेळ होते. हळूहळू त्याने घोड्यावर बसणे, शस्त्र चालवणे अशा क्षत्रियांना आवश्यक सर्व विद्या आत्मसात केल्या. त्याच्या हुशारीमुळे तो सर्वांच्या ओळखीचा झाला होता. तो 16 वर्षांचा झाला तेव्हा त्याच्या परिचित राजसेवकांनी राजाला सांगून त्याला ग्रामरक्षकाचे काम मिळवून दिले. तो वेशीवर आणि चौक्यांवर पहारे द्यायचा आणि आसपासच्या परिसरात हिंडून सर्व काही ठीक आहे ना याची खात्री करून घ्यायचा. अशाच एका रात्री वेशीबाहेर फेरफटका मारायला गेला असताना त्याने धर्मशाळेतील व्यापाऱ्यांचे व भर्तरींचे बोलणे गुप्तपणे ऐकले होते आणि त्या सर्वांनी सावध होऊन चोरांना कसे पिटाळून लावले हेही प्रत्यक्ष पाहिले होते. म्हणून नंतरच्या संभाषणात भर्तरींच्या मुखातून उत्तरेकडून दक्षिणेकडे जाणाऱ्या राक्षसाला मारून जो त्याच्या रक्ताचा टिळा स्वतःच्या कपाळावर व नगरद्वारावर लावेल तो राजा होईल असे भाकीत ऐकून तो त्वरेने अरण्यात गेला. त्या राक्षसाजवळ चार रत्ने आहेत असेही त्याला कळले होते. तो पार्वतीच्या शापाने राक्षस झालेला चित्रमा गंधर्व होता आणि शंकरांच्या उपशापामुळे त्याला ठार मारून शापमुक्त करणारा विक्रम त्याच्या रोखाने निघाला होता. चित्रमा गंधर्वास राक्षसदेह प्राप्त झालेला असला तरी त्या वेळी तो मनुष्यरूपात प्रवास करत होता. विक्रमाने त्याला गाठले आणि तलवारीचा घाव घालून क्षणात ठार केले. मरताना मानव स्वरूप टाकून तो राक्षस झाला होता. त्याने त्याच्या रक्ताचा टिळा आपल्या भाळी लावला आणि एक वस्त्र त्याच्या रक्तात भिजवून घेतले. राक्षस देह पडल्याने चित्रमा गंधर्व शापमुक्त झाला. त्याने पूर्वरूपात प्रकट होऊन विक्रमाला नमस्कार केला. त्याला आपली हकीकत सांगितली आणि त्याचे आभार मानले. तेवढ्यात तेथे एक दिव्य विमान आले. त्यात बसून तो स्वर्गलोकी गेला. इकडे विक्रमाने त्या राक्षसाचे प्रेत तपासले तेव्हा त्याला त्याच्या मुठीत तीन चिंतामणी व अतिशय अद्भुत रत्न अशी चार दिव्यरत्ने सापडली. अशा प्रकारे भर्तरींच्या वचनांची प्रचिती येताच त्याच्या मनात त्यांच्याविषयी प्रेम उत्पन्न झाले. ते समवयस्क असले तरी निश्चितच अवतारी महात्मा असावेत अशी त्याची खात्रीच पटली. मग त्यांच्या संगतीने आपले कल्याणच होईल असा विचार करून तो प्रथम नगरवेशीवर गेला. तेथील प्रवेशद्वारावर त्या राक्षसाच्या रक्ताचा टिळा लावला आणि तेथून व्यापारी ज्या धर्मशाळेत उतरले होते तेथे गेला. त्याने त्यांना आपली ओळख सांगितली आणि गप्पा मारण्यासाठी तेथेच भर्तरींच्या शेजारी बसला. इकडच्या तिकडच्या गोष्टी झाल्यावर त्याने व्यापाऱ्यांना हेतुपुरस्सर विचारले, तुम्ही सर्वांनी चोरांना चोप देऊन पिटाळून लावले. त्या वेळचा गोंधळ मला चौकीवर ऐकू आला. शर्थ आहे तुमच्या धैर्याची. पण ते लुटण्यासाठी येणार आहेत हे तुम्हाला आधीच कसे समजले? ती युक्ती मला कळली तर भविष्यात त्याचा बंदोबस्त करणे सोपे जाईल. तेव्हा त्यांनी सर्व भर्तरींमुळे शक्य झाल्याचे स्पष्ट केले. ते कळाल्यावर त्याने प्रशंसोद्गार काढून त्यांच्याशी सलगी केली आणि सर्वांचा निरोप घेऊन नगराकडे गेला. वाटेमध्ये त्याच्या मनात भर्तरींना येथेच ठेवून घेण्यासाठी काय करावे हा विचार घोळत होता. पहाटेची वेळ होती. विक्रम चालता चालता पहारे चौकीपाशी आला. तेवढ्यात त्याला जकात वसूल करणारा एक ओळखीचा अधिकारी दिसला. तो प्रातःविधीसाठी जात होता. त्याने त्याला थांबवले व म्हणाला, मित्रा, गावाबाहेर धर्मशाळेत काही व्यापारी आले आहेत. त्यात माझे भाऊ आहेत. त्यांचे नाव भर्तरी. ते व्यापाराच्या निमित्ताने घरदार सोडून भटकत असतात. त्यांना थांबवणे गरजेचे आहे. म्हणून त्या व्यापाऱ्यांकडून काहीही घेऊ नकोस. त्यांची जी काही जकात होईल तिच्या तिप्पट रक्कम मी भरीन. त्या जकातमाफीच्या बदल्यात तू भर्तरींना ठेवून घे. ही युक्ती कामी आली. द्रव्यप्राप्तीच्या लोभाने त्याने ते काम करण्याची तयारी दाखवली. कचेरीत गेल्यावर जकातदाराने शिपाई धाडून त्या व्यापाऱ्यांना बोलावून घेतले. तेथे मालाची यादी करून त्यांना जकातीची रक्कम सांगितली. मग त्यांच्याकडे भर्तरीची चौकशी केली.
आणि त्यांना भेटण्यासाठी बोलावले. त्यावेळी त्यांचे तेजस्वी रूप पाहून त्याला हे कोणीतरी अलौकिक पुरुष आहेत असे वाटले आणि त्यांचे व्यापाऱ्यांबरोबर गावोगाव हिंडणे बरोबर नाही असे त्याचे मनच त्याला सांगू लागले. त्याने त्यांच्या प्रमुखाला एकांतात नेले व म्हणाला, मी तुम्हाला जकातीची रक्कम माफ करतो आणि त्या बदल्यात या भरतरींना काही दिवस माझ्याकडे ठेवून घेतो. मी यांची व्यवस्थित काळजी घेईन. तेव्हा या व्यवहारात आपला फायदाच आहे हे लक्षात घेऊन त्याने भरतरींना त्याच्या स्वाधीन केले व म्हणाला, या नगरातून आपली जुनी थकबाकी येणे बाकी आहे. कोणाकडून किती वसुली करायची ती या जकात्यास ठाऊक आहे. तुम्ही येथे राहून ती वसुली करा. तो डाव त्यांच्या लक्षात आला नाही. त्यांनी त्यांचे म्हणणे मान्य केले. त्यांनी तेथेच राहायचे कबूल केले. त्यानंतर आपला कार्यभाग साधून ते व्यापारी अन्य गावी निघून गेले. जकातदाराने विक्रमास आडबाजूला बोलावून काम झाल्याचे सांगितले आणि जकातीच्या रकमेचा आकडा सांगून पैशांची मागणी केली. तेव्हा तो म्हणाला, मित्रा, माझ्या बंधूंना मिळवून देण्यात तुझी मोलाची कामगिरी आहे आणि हे तुझे उपकार कधीही फिटणारे नाहीत. पण सध्या तू मागतोस तेवढी रक्कम माझ्याकडे नसल्यामुळे हे रत्न तारण म्हणून तुझ्याकडे ठेव. ठरल्याप्रमाणे तुला सर्व पैसे दिल्यावरच मी हे घेऊन जाईन. त्याने त्याच्याकडील चार रत्नांपैकी एक रत्न त्याला दिले. ते पाहून तो खुश झाला. त्यानंतर भरतरींना घेऊन विक्रम आपल्या घरी गेला. तेथे सत्यवतीला त्याचा सर्व वृत्तांत सांगितला व म्हणाला, आई, भरतरी अनाथ आहेत, गुणी आहेत, महात्मा आहेत, म्हणून मी यांना आपल्या घरी आणले आहे. यांच्या अंगी असामान्य सामर्थ्य आहे. पण त्याविषयी मी नंतर कधीतरी सांगेन. सध्या यांना आपल्याकडेच ठेवावे अशी माझी इच्छा आहे. मी यांना माझा मोठा भाऊच मानले आहे. म्हणून तूही त्यांच्यावर माझ्यावर करतेस त्यापेक्षाही जास्त प्रेम कर. त्यावेळी विक्रमाला सख्खे भावंड नाही हे लक्षात घेऊन तिनेही त्याला आनंदाने संमती दिली. अशा प्रकारे भरतरी विक्रमाच्या घरी राहू लागले. कालांतराने परस्पर सहवासात राहून त्या तिघांमधील प्रेम इतके दृढ झाले की ते दोघे सख्खे भाऊच आहेत असे सर्वांना वाटू लागले. अध्याय 26वा समाप्त. श्री नवनाथ कथासार यातील 25वा अध्याय वाचनाने किंवा ऐकण्याने मिळणारी फलश्रुती म्हणजे शाप बाधणार नाही, मनुष्य जन्म मिळेल, सुंदर स्त्री व पुत्राची प्राप्ती होईल. तसेच अध्याय 26वा वाचनाने किंवा ऐकण्याने मिळणारी फलश्रुती म्हणजे गोहत्येचा दोष जाईल, मुले शत्रुतुल्य होणार नाहीत.
नवनाथ कथासार यातील अध्याय तुम्हाला ऐकायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.